नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी कालच एक महत्त्वाची माहिती ट्विटरवर शेअर केली आहे. तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेखालील तब्बल 26,34,000 बनावट लाभार्थी सापडलेत. काही जणांनी एकापेक्षा अधिक वेळा अर्ज केला आहे, काही घरात दोनपेक्षा अधिक जण लाभ घेत आहात, तर काही ठिकाणी तर पुरुषांनीच अर्ज केल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे या सर्वांचा लाभ सरकारने तात्पुरता स्थगित केला आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि तुमचा अर्ज यातून बाद झाला आहे का, पाहूया सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. चला तर सुरू करूया. तर मित्रांनो बघूया माननीय आदिती एस तटकरे यांनी काय ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26,34,000 लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आलेल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26,34,000 अर्जांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या 26,34,000 लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर काय कारवाई करावी याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येतील, असे आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. तर आता बघूया की जे काही दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होते त्यांच्यावर काय कारवाई होते. मित्रांनो, सरकारने स्पष्ट केले आहे की पात्र असलेल्या बहिणींना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे आणि उरलेल्या अर्जांची जिल्हाधिकारी स्तरावर शहानिशा होणार आहे. पात्र असाल तर काळजीचं कारण नाही, पण फसवणूक केली असेल तर कडक कारवाई अटळ आहे. ही माहिती तुमच्या बहिणींना आणि आईवडिलांना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच विश्वासार्ह अपडेट्ससाठी स्वामी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.